खिचडीचा मामला अर्ध्यात थांबला, खिचडीचा मामला अर्ध्यात थांबला, लागा परत यांच्या पाठी. कीर्तिकरला पकडा, चौकशीला बोलवा, हो लागेल हाताला नॉटी. हो बातमी आहे यातली, वेळ नाही चांगली. बातमी आहे यातली, वेळ नाही चांगली, पुरावे जमवते ईडी. थोडा वेळ काढा जरा कळ सोसायटी, लागणार सगळ्यांच्या पाठी. हो ये ना ईडी लवकर ये ना, येणार ईडी नक्कीच येणार. दूर असे रे राहू नका, नॉटी बाहेरी ठेवू नका. नागवे पण याचे उघडे पण याचे, असे झाकून ठेवू नका. आस साऱ्यांना लागली आता, नको हवेतल्या नुसत्या बाता. लोकांच्या पैशावर इतरांच्या जीवावर बघा माजलाय कसा हा बोका. ये ना ईडी लवकर ये ना, येणार ईडी नक्कीच येणार. खिचडी वाटपात खाल्ला पैसा, पत्राचाळीतून लुटला पैसा, खूप मलिदा आहे पचवला, याला जुलाब औषध पाजा. हिसका जरा हो दाखवा याला, तुरुंगातलं पिठलं वाढा याला. बायको मुलींचे अकाउंट बघून तावडीत घ्या ना याला. ये ना ईडी लवकर ये ना, येणार ईडी नक्कीच येणार. खिचडीचा मामला अर्ध्यात थांबला, खिचडीचा मामला अर्ध्यात थांबला, लागा परत यांच्या पाठी. कीर्तिकरला पकडा, चौकशीला बोलवा, हो लागेल हाताला नॉटी. हो बातमी आहे यातली, वेळ नाही चांगली. बातमी आहे यातली, वेळ नाही चांगली, पुरावे जमवते ईडी. थोडा वेळ काढा जरा कळ सोसायडी, लागणार सगळ्यांच्या पाठी. हो ये ना ईडी लवकर ये ना, येणार ईडी नक्कीच येणार.
अनेकांना प्रश्न पडलेला आहे की इतके घोटाळे करून शंभर दिवस तुरुंगामध्ये काढून सुद्धा sanjay raut अजून बाहेर कसे? मित्रांनो, ईडीची कारवाई योग्य पद्धतीने चालू आहे, त्यांचा तपास सुरू आहे, त्यांच्या हाती काही धागेदोरे देखील लागलेले आहेत. म्हणूनच उबाठा गटाचे उत्तर पश्चिम mumbai लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांना ईडीने दुसऱ्यांदा समन्स बजावलं आहे. ते कोविड काळामध्ये खिचडी वाटपामध्ये जो घोटाळा झाला त्याबद्दलच आहे आणि यामध्ये sanjay raut आणि त्यांच्या परिवाराने एक कोटी रुपयांची दलाली घेतल्याचा सुद्धा आरोप आहे. ईडी सगळे पुरावे गोळा करत आहे, परंतु सध्या निवडणुकांचा हंगाम आहे. अशात ईडीने जर अटकसत्र पुन्हा सुरू केलं तर विरोधक पुन्हा बोंब मारायला मोकळे होतील की बघा आमच्यावर कशी सूडबुद्धीने कारवाई चालू आहे. कदाचित त्यामुळेच निवडणुका होईपर्यंत ही मंडळी बाहेर असेल. मात्र निवडणुका झाल्यानंतर यांचा शनी वक्री होणार आहे, यांचे राहू केतू सगळे गडबडून जाणार आहेत आणि हे घोटाळेबाज चार जून नंतर पुन्हा तुरुंग यात्रेवर निघणार आहेत. तेव्हा मित्रांनो, थोडी कळ सोसा, थोडा वेळ जाऊ द्या. अख्ख्या महाराष्ट्राला जे वाटतंय ते लवकरच घडणार आहे. MAHA PRAPANCH याचा पाठपुरावा करणारच आहे आणि या बाबतीतले सगळे अपडेट्स तुमच्यासोबत आम्ही वेळोवेळी शेअर देखील करणार आहोत. त्यामुळे अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचं हे विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.